पण शेवटी राज्यभराचं नेतृत्व करत असताना महायुती एकत्रित आहे, अभेद्य आहे आणि एकत्रितच राहील. कोणाच्याबद्दल टोकाचं वक्तव्य करणं हे फारसं उचित राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. खरं आहे, एकतर स- नऊ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर या निवडणुका होत आहेत. एक टप्प्याच्या निवडणुका कदाचित दोन हजार एकवीसला झाल्या असत्या तर बऱ्यापैकी तरुण उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळाली असती. दुसरं महत्वाचं असं की प्रचंड प्रमाणात आम्हाला यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं. स्वाभाविकपणाने लढणाऱ्या उमेदवारांची संख्या प्रत्येक महायुतीतल्या घटक पक्षामध्ये वाढली आणि स्थानिक पातळीवरती सुद्धा वेगवेगळे समीकरण असतात, वेगवेगळ्या राजकीय अ, विचार असतात आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी युती झाली नाही. पण शेवटी राज्यभराचं नेतृत्व करत असताना महायुती एकत्रित आहे, अभेद्य आहे आणि एकत्रितच राहील. हे मला या विषयावर तपशील माहिती नाही. शेवटी आम्ही सगळेजण ज्या वेळेला या साऱ्याचा विचार करत असतो त्यावेळेला प्रस्ताव दिल्याच्या नंतर सुद्धा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे स्थानिक पातळीवरती, जिल्हा स्तरावरती काय राजकीय समीकरणं असतात, कळत नकळत थोडेफार मतभेद असतात, त्या साऱ्याचा परिणाम होऊ शकतो. तर एक असं आहे की लोकशाहीमध्ये आज तसं आपला संविधान दिन आहे, त्यामुळे स्वाभाविकच अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी <clears throat> दिलेलं असल्यामुळे प्रत्येकजण आपापली मतं त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. पण ती मतं व्यक्त करत असतानाच त्यामध्ये कोणाच्याबद्दल टोकाचं वक्तव्य करणं हे फारसं उचित राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. गुलाबराव म्हणजे आमचे मंत्री, हा, आमचे मंत्री म्हणजे महायुतीचे मंत्री आहेत, त्याच्यामुळे आमचे मंत्री आम्ही त्यांना म्हणतो, मानतोच. तर गुलाबरावांनी सुद्धा का असा उल्लेख करावा काय मला कळू शकत नाही. आता जरूर नगर विकास हे अं, आदरणीय एकनाथराव शिंदे यांच्याकडे आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की आम्ही इलेक्शनच्या तोंडावरती मतदारांच्याकडे या पद्धतीचं वाक- वक्तव्य त्या ठिकाणी करावं. शेवटी व्यक्तिगत टीका टोकाची करू नये हे अभिप्रेत आहेच. आणि स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांचं योगदान महाराष्ट्राच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. जायकवाडी जे काय आज उभा आहे आणि महाराष्ट्रातले वेगवेगळे सिंचनाचे प्रकल्प ज्या कालावधीमध्ये स्वर्गीय चव्हाण साहेब नेतृत्व करत होते त्यावेळेला ते निश्चितपणे झालेलं आहे. त्यामुळे महायुतीतल्या कोणी वरिष्ठ नेत्यांनी परस्परांच्या बद्दल टोकाचं किंवा अनुचित पद्धतीचं वक्तव्य करू नये असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझं निश्चितपणाने मत आहे. धन्यवाद.